जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या करंट अफेअरच्या व्हिडिओत आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, कोणत्या देशाने समुद्रात खोल पाण्यातील अंतराळ स्थानक बांधण्याची घोषणा केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे चीन या देशाने आता समुद्रात एक अंतराळ स्थानक बांधण्याची घोषणा केली. या घोषणेनुसार हे केंद्र चीनद्वारे दोन हजार तीस पर्यंत निर्माण करण्यात येणार असून हे केंद्र कोठे स्थापन करण्यात येईल तर दक्षिण चीन समुद्रात सुमारे दोन हजार मीटर खोलीवर हे केंद्र स्थापन करण्यात येईल. आणि मित्रांनो, या केंद्रात एकाच वेळी सहा वैज्ञानिक संशोधन करू शकतील. यासह चीन संबंधी अजून एक न्यूज नोट करून घ्या. मित्रांनो, अलीकडेच चीनचा कृत्रिम सूर्यसुद्धा खूप चर्चेमध्ये होता. तर या संबंधित तीन विधानांचा अभ्यास करून यातील आपल्याला योग्य विधान ओळखायचे आहेत. पहिलं विधान पहा काय म्हणतं, चीनच्या कृत्रिम सूर्य प्रकल्पाला चीनी वैज्ञानिकांनी ई ए एस टी म्हणजेच ईस्ट हे नाव दिलं आहे. हे विधान पूर्णपणे बरोबर असून चीनच्या कृत्रिम सूर्य प्रकल्पाला चीनी वैज्ञानिकांद्वारे ईस्ट असं नाव देण्यात आलं. या ईस्टचा फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. ईस्ट म्हणजे एक्सपेरिमेंटल ॲडव्हान्स सुपर कंडक्टिंग टोकामक असं याचं पूर्ण स्वरूप आहे. दुसरं विधान पहा काय म्हणतं, अलीकडेच चीनने या प्रयोगात जवळपास अठरा मिनिटांसाठी दहा कोटी अंश सेल्सिअस इतकं तापमान निर्माण करण्यात यश मिळवलं. हे विधान सुद्धा बरोबर आहे. आता चीनने जवळपास अठरा मिनिटांसाठी दहा कोटी अंश सेल्सिअस तापमान निर्माण करण्यात यश मिळवून नवीन विक्रम आपल्या नावावर केला आहे. मित्रांनो, हे जे तापमान आहे हे सूर्याच्या कोरमधील तापमानापेक्षा सुद्धा पाच पटीनं अधिक होतं. आता शेवटचं विधान पहा, ईस्ट प्रकल्प न्यूक्लिअर फ्युजनवर आधारित आहे. हे सुद्धा विधान बरोबर असून यामध्ये आपल्याला योग्य विधान ओळखायचे आहेत. तिन्ही विधान बरोबर असल्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बरे, न्यूक्लिअर फ्युजन म्हणजे काय? तर न्यूक्लिअर फ्युजन, ज्याला मराठीत परमाणु संलयन सुद्धा म्हणतात, ही एक अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये दोन हलके अणू एकत्र येऊन एक जड अणू तयार करतात व यात प्रचंड ऊर्जा निर्माण होते. आपल्याला ही प्रक्रिया सूर्य आणि ताऱ्यामध्ये पाहण्यास मिळते. यात दोन हायड्रोजन अणू एकत्र आले की हेलियम अणू तयार करतात आणि यासाठी अत्यंत उच्च तापमान आणि दाबाची आवश्यकता असते. हा प्रोजेक्ट यशस्वी झाल्यास मानवासमोरील स्वच्छ ऊर्जेचा प्रश्न मिटेल. ठीक आहे, तर आता नेक्स्ट क्वेश्चन पहा. स्पोर्ट्स स्टार ॲसेस पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये women's sports star of the year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले?
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच मनु भाकर यांना Sports Star of the Year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यासह या पुरस्कारामधील Sports Woman of the Year हा पुरस्कार सुद्धा मनु भाकर यांनीच पटकावला आहे. मित्रांनो, मनु भाकर यांनी एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदके जिंकण्याचा विक्रम सुद्धा केला असून एका ऑलिम्पिकमध्ये दोन पदके जिंकणाऱ्या त्या पहिल्या महिला नेमबाज आहेत. त्यात त्यांनी वैयक्तिक दहा मीटर आणि मिश्र सांघिक दहा मीटर स्पर्धेत कांस्य पदक पटकावलं होतं. मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात आहे का, अलीकडेच मनु भाकर यांना दोन हजार पंचवीसचा खेलरत्न पुरस्कार सुद्धा जाहीर झालेला आहे. बरं, या सोहळ्यात पुरुषांमध्ये Sports Star of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर आपल्या भारतीय हॉकीचे गोलरक्षक पी आर श्रीजेश यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. पी आर श्रीजेश यांनी मागच्याच वर्षी हॉकीमधून निवृत्ती घेतली असून त्यांच्या सन्मानार्थ हॉकी इंडियाने त्यांची जर्सीसुद्धा निवृत्त केली आहे. त्यांचा जर्सी क्रमांक सुद्धा आपल्याला विचारला जाऊ शकतो, तर लक्षात ठेवा सोळा हा त्यांचा जर्सी क्रमांक होता. व अलीकडेच पी आर श्रीजेश यांना दोन हजार पंचवीसचा पद्मभूषण पुरस्कार सुद्धा जाहीर झाला आहे. याआधी त्यांना दोन हजार एकवीसमध्ये खेलरत्न तर दोन हजार सतरामध्ये पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेले अपराजिता हे विधेयक कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मित्रांनो, हे जे अपराजिता विधेयक आहे हे पश्चिम बंगाल या राज्याशी संबंधित आहे. बरं, सध्या हे विधेयक चर्चेमध्ये का आलं? तर दोन हजार चोवीसमध्ये पश्चिम बंगाल विधानसभेने हे विधेयक पारित करून राज्यपालांकडे पाठवलं होतं व त्यानंतर राज्यपालांनी हे विधेयक राष्ट्रपतींकडे पाठवलं आहे आणि तेव्हापासून हे विधेयक प्रलंबित असल्यामुळे आता पश्चिम बंगालमधील मोठा पक्ष असलेल्या तृणमूल काँग्रेसच्या खासदारांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन या विधेयकाला मंजूर करण्याची मागणी केली. त्यासाठी विधेयक चर्चेमध्ये आलं होतं. या विधेयकातील महत्त्वाच्या तरतुदी म्हणजे या विधेयकानुसार बलात्काराच्या प्रकरणांचा तपास एकवीस दिवसांच्या आत पूर्ण करावा लागणार आहे व बलात्कार आणि खून प्रकरणात दोषी आढळणाऱ्यांना फक्त दहा दिवसांच्या आत मृत्यूदंड देण्याची तरतूद या अपराजिता विधेयकात करण्यात आली आहे. आता हा प्रश्न पहा, भारत आणि कोणत्या देशात धर्म गार्डियन हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो? तर हा जो धर्म गार्डियन युद्धाभ्यास आहे हा भारत आणि जपान या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो व यंदा हा युद्धाभ्यास पंचवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार असून नऊ मार्चपर्यंत हा युद्धाभ्यास जपानमधील माउंट फुजी येथे पार पडेल. ही या युद्धाभ्यासाची कितवी आवृत्ती आहे? तर ही या युद्धाभ्यासाची सहावी आवृत्ती आहे. मित्रांनो, आता या स्लाइडमध्ये तुम्हाला एका साईडला युद्धाभ्यास आणि एका साईडला भारत आणि कोणत्या देशादरम्यान हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो अशी लिस्ट दिली असून तुम्हाला आता यात योग्य जोड्या लावायच्या आहेत. याच्या योग्य जोड्या लावून याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. याचं उत्तर आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूत. ठीक आहे, तर आता हा प्रश्न पहा, जपान या देशाच्या कोणत्या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे जपानच्या टोकियो या शहरात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात येणार आहे. या पुतळ्याचं अनावरण आठ मार्च रोजी जपानचे राजे नारुहितो यांच्या हस्ते करण्यात येईल. या पुतळ्याची निर्मिती कोणाद्वारे करण्यात आली असं जर विचारलं तर आम्ही पुणेकर व अखिल जपान भारतीय संघ यांच्या पुढाकाराने हा पुतळा स्थापन करण्यात येत आहे. आणि आता हा प्रश्न पहा, यात काय विचारला आहे? लोकगायिका सुक्री बोम्मगोडा यांचे नुकतेच वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले, तर त्या कोणत्या भाषेतील प्रसिद्ध लोकगायिका होत्या? तर या ज्या सुक्री बोम्मगोडा आहेत या कन्नड या भाषेतील लोकगायिका होत्या व अलीकडेच आता त्यांचं वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. त्यांच्याविषयी अधिक सांगायचं झालं तर त्यांचा जन्म एकोणीसशे सदोतीस साली कर्नाटकातील उत्तर कन्नड जिल्ह्यातील बडीगेरी येथे हलकी ओकलिगा या जमातीत झाला होता. त्यांनी आपल्या हयातीत पाच हजाराहून अधिक पारंपरिक आदिवासी संगीताच्या जतनासाठी व त्याच्या प्रचारासाठी महत्त्वपूर्ण कार्य केलं होतं व याच त्यांच्या कार्यासाठी दोन हजार सतरा साली भारत सरकारने त्यांना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित केलं होतं. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत अव्वल स्थान कोणी पटकावले? तर या दोन हजार पंचवीसच्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत क्रिस्टियानो रोनाल्डो यांनी अव्वल स्थान पटकावलं. क्रिस्टियानो रोनाल्डो यांची कमाई किती आहे? तर दोनशे पंच्याऐंशी दशलक्ष डॉलरसह क्रिस्टियानो रोनाल्डो यांनी यात पहिलं स्थान पटकावलं असून दोनशे अठरा दशलक्ष डॉलरसह जॉन रहम या दुसऱ्या क्रमांकावर आहेत. लिओनेल मेस्सी हे एकशे पस्तीस दशलक्ष डॉलरसह तिसऱ्या, लेब्रॉन जेम्स चौथ्या, तर नेमार या यादीत पाचव्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार तीस पर्यंत भारताने अमेरिकेसोबत किती बिलियन डॉलर्सचा द्विपक्षीय व्यापार करण्याचं लक्ष ठेवलं आहे? तर आता दोन हजार तीस पर्यंत भारताने अमेरिकेसोबत पाचशे बिलियन डॉलरचा व्यापार करण्याचं लक्ष ठेवलं आहे. एक्स्ट्रा माहितीमध्ये सुद्धा लक्षात ठेवा, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अमेरिका हा भारताचा दुसरा मोठा व्यापारी भागीदार देश होता. मग पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर चीन द्विपक्षीय व्यापारात मागच्या वर्षी पहिल्या क्रमांकावर होता. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, कोणत्या कंपनीद्वारे भारत आणि अमेरिका दरम्यान डिजिटल कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी समुद्राखालून पन्नास हजार किलोमीटरची केबल टाकण्यात येत आहे? तर ही जी घोषणा आहे ही मेटा या कंपनीद्वारे करण्यात आली असून भारत आणि अमेरिकेदरम्यान डिजिटल कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी मेटाने हा निर्णय घेतला. मित्रांनो, आजच्या सत्रामधील तुम्हाला हा प्रश्न विचारला होता, याचं उत्तर सुद्धा आपण पाहून घेऊया. एक्विवेरिन हा युद्धाभ्यास भारत आणि मालदीव या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. सायक्लोन युद्धाभ्यासाविषयी आपण अलीकडेच माहिती पाहिली होती. सायक्लोन हा युद्धाभ्यास भारत आणि इजिप्त या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. आता सिनबेक्स युद्धाभ्यासामध्ये काही विद्यार्थ्यांनी भारत सिंगापूर हे उत्तर दिलं असेल, पण सिनबेक्स हा युद्धाभ्यास भारत व कंबोडिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो.
आणि अग्नियोद्धा हा युद्धाभ्यास भारत व सिंगापूर या देशादरम्यान आयोजित केला जातो. ठीक आहे, तर या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी जो प्रश्न होता ते सुद्धा आपण पाहून घेऊया. गुंतवणुकीची प्रक्रिया अडचणीमुक्त करण्यासाठी कोणत्या राज्याने मैत्री टू पॉईंट झिरो हे पोर्टल सुरू केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच आपल्या महाराष्ट्राने हे पोर्टल सुरू केलं असून दोन हजार सोळामध्ये याची पहिली आवृत्ती आली होती. आता याला अपग्रेड करून दोन हजार पंचवीसमध्ये याची दुसरी आवृत्ती आणण्यात आली. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. अलीकडेच प्रकाशित करण्यात आलेल्या पंचायत हस्तांतरण निर्देशांकात कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.